सरळ आहे म्हणतोय मी तर.
तू इकून जाऊ दे. हा तिकडे जाऊच नको.
सरळ आहे म्हणतोय तर.
एक पाऊल एक गाडी इंच भरसा पुढे जाऊन जाऊ गाडी.
अरे अरे सरळ आहे म्हणतोय मी तर.
हा बस बघ इथं.
बघा.
हा जाऊ दे सरळ सरळ इकडं मग इकडं तिकडे जाऊन उपयोग नाही. तिकून बी आहे बरं का असं बरं का रस्ता, पण तिकून उपयोग लांबून पुढून यावं लागून आपल्या इकडे स्टेट स्टेट जातं तिकडं.
तुझं तर सोड, कुठं जायचं, कोणत्या रस्त्याला?
मला नाही माहिती, मी आलोच नाही.
हा
आकोडी. मी कधी आले इकडे सांगा.
मी सांगतो हा.
हे नट बोल्ट आत्ताच बघितले.
अहो नट बोल्ट मागात बघितले मी, म्हणलं काय चौक केलाय, चौक नाही म्हणून नट बोल्ट केले.
हवा नाही तसं नाही म्हणत, पण मी आजच बघितले म्हणते. मी कधी बघितले?
पण चौकातून जायचंय कुठं नक्की?
इकडे जायचं इकडे लेफ्टला.
अरे पण मागाशी तू याच चौकातून गेलास ना बाबा. पण हा कसं असं बरं, असं कसं झालं बरं तुला?
हा मग लेफ्टला मार म्हणतो ना त्याला मी, लेफ्टला लेफ्टलाच मार. हा बरोबर ना लेफ्टला
नाही नाही
कन्फर्म लेफ्टला जायचंय,
कन्फर्म शंभर टक्के.
अंकल
हा
ये उचल रे बाबा,
राईटला घर आहे आपलं,
अंकल अंकल
ट्रिप लय मोठी.
इकडं घर आहे आपलं.
अंकल
नाही बाबा इकडंच मारतो मी, सांगतो ना. हा
अंकल, पप्पा तुमचा फोटो काढायला लागलाय.
अरे बाबा
<laughs> आता आपल्याकडे राईट झालंय बरोबर. आता तू पुरावा दिलेलास, कुठे जायचं खरं सांगा आता.
अरे बाबा नाही इकडं जायचं ना.
अं, सांगा आता, बोल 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 पटकन बोल.
कुठं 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 पटकन बोल.
राईट जायचं का सरळ जायचंय?
हा नाही त्याने जाणून बुजून रस्त्याने गाडी इकून घेतली
अरे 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 अरे, आता तर दुसरे अं, नाही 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 जाणून बुजून नाही त्यांनी.
बोलत.
नट बोल्ट गेले आता माग बघ.
Uncle
नाही त्याने इकडे मार्ग गाडी गाडी
नाही नाही.
uncle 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 uncle,
बरं बोल आता तर बोल.
काय काय
पप्पा तुमचा फोटो काढायला लागलाय.
काढ दे ना.
अरे तुम्हाला तिकडच उतरवलं असतं बरं झालं असतं, उगाच आणलं इकडं.
काय झालं रे?
काय झालं? फोटो काढायला लागला.
अर गाडी आली.
पानपुरी खायला जायचंय. कळालं का रस्ता?
बेक माग.
हा थांब थांब.
कळालं का?
अर का म्हणा वर पडत चाललो दादा?
हम्म आता इथून कुठं जायचं सांग मला.
हा
पुढं जायचं येऊ जाऊन दे, काय करू
कुठे
इथं त्याच रस्त्याला लागायचं आपल्याला,
हात कर, हात कर, हात कर.
कुंकडे जायचे?
त्याच रस्त्याला लागायचं.
पानपुरीवाल्याचं कुठं इथं?
आता अजून भाऊ उतरवून टाकला, आता कुठं जायचंय ते सांग.
तू राईट मार आता. हा.
हा चल आधी पानपुरी खाऊन येऊ, मग सांग मला.